हिंद विद्यार्थी मित्रांनो, प्रशासकीय विभाग आपण बघणार आहोत. बघा, आता प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये एकूण किती आहे जर असा प्रश्न आला तर 6 प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य निर्माण झालं त्यावेळेस 26 जिल्हे आपल्या महाराष्ट्रात होते, आता 36 जिल्हे आपल्या महाराष्ट्रात आहे. आता प्रशासकीय विभाग बघूया. तर अगोदर महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण 4 प्रशासकीय विभाग होते, आता 6 आहे. ते कोणते हे थोडक्यात बघूया. औरंगाबाद एक प्रशासकीय विभाग आहे, नवीन नाव संभाजीनगर. आता पुढे आहे बघा, अमरावती एक प्रशासकीय विभाग, नागपूर आहे, पुणे, पुढे आहे बघा कोकण आणि सर्वात शेवटचा आहे नाशिक, नाशिक प्रशासकीय विभाग. आता सर्वाधिक जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग आहे संभाजीनगर, जे आपल्यासमोर आहे. धन्यवाद.